ईव्हीएम बंद पडण्यावरून संजय राऊतांनी गंभीर आरोप केलाय. वर्ध्यात भाजपच्या पायाखालची वाळू सरकली, त्यामुळेच ईव्हीएम मशीन बंद पडणं आणि मतदारांना खोळंबायला लावणं हा षडयंत्राचा भाग आहे असं संजय राऊतांनी म्हटलंय. अमरावतीत कुठेही अघोरी कृत्य होऊ शकतं असंही Sanjay Raut म्हणतायत.
हे वारंवार होत आहे किंवा केलं जाईल. Wardha असेल, अमरावती असेल, अमरावतीमध्ये तर कोणतंही अघोरी कृत्य होऊ शकतं. बरं, वर्ध्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची वाळू सरकली आहे. उद्धव ठाकरे तिकडे जाऊन आले, अमरावतीत जाऊन आले. ईव्हीएम मशीन बंद पडणं आणि मतदारांना खोळंबायला लावणं आणि मग मतदारांनी मतदाराकडे पाठ फिरवणं हा एक षडयंत्राचा भाग असतो. आणि मग साधारण संध्याकाळनंतर त्या ईव्हीएम मशीन चालू होतात आणि अचानक मग ज्यांना हव्यात त्यांच्या झोंडे येऊन उभ्या राहतात. पण जो मतदार सकाळीच येतो मतदानासाठी त्याला नाउमेद करणं, निराश करणं आणि परत पाठवणं हे या निवडणूक यंत्रणेतलं मोदीकृत भाजपचे षडयंत्र आहे.